सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रांनो, आज आम्ही वाळवा तालुका भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आणि कामेरी ग्रामपंचायतीचे तीन वेळा माजी सदस्य आणि एक वेळा माजी सरपंच म्हणून काम केलेले आहेत आणि कामेरी पंचायती समितीमधून येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रबळ इच्छुक आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून एकोणीसशे पंच्याण्णवपासून सक्रिय समाजकारणात आणि राजकारणात कार्यरत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय रणजित मोहन पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांना आपलं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये हार्दिक स्वागत आहे. सर, सर्वात प्रथम आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, गेल्या अनेक वर्षापासून समाजकारणात आहेत, एकोणीसशे पंच्याण्णवपासून सक्रिय समाजकारणात तुम्ही आहात. सर्वात प्रथम आपला एक परिचय आमचं प्रेक्षकांना द्या सर.
माझं नाव रणजीत मोहनराव पाटील, कामेरी. मी भाजप पक्षाचे वाळवा तालुका पश्चिम मंडलचे सरचिटणीस म्हणून आता काम पाहत आहे.
सर, हा राजकीय क्षेत्रात आणि ही कशी आवड निर्माण झाली आणि राजकीय क्षेत्र का निवडलं तुम्ही, काय कारण आहे जमा?
पहिल्यापासनं आमचं थोरला बंधुराज सरपंच होते. ते सरपंच झाल्यानंतर आमच्या घरा राजकारण आले, त्यानंतर चालूच राहिले. तिने केलेली विकास कामं, लोकांच्या मागण्या की बाबा तुमच्यातलाच माणूस पाहिजे, आमच्या ओळखी आहेत, माझ्या पै पाहुण्यांचं रिलेशन आहे मोठं, त्या माध्यमात आम्ही लोकांची कामं करतोय. पक्षाची नेते मंडळी आहे ती अशा पद्धतीने आमची कामं असल्यामुळे त्यात आम्ही लोकांचे आग्रह तर त्यात आम्ही
लोकांचा एक आग्रह पण होता तुम्ही राजकारणात सक्रिय राहावा म्हणून.
हां बरोबर आहे.
अगदी बरोबर. सर, ही राजकीय क्षेत्रात ज्यावेळी तुम्ही येत होते तुम्हा किंवा आता राजकीय एक मार्गदर्शक तुमचे राजकीय गुरुवर म्हणून कोण आहेत?
ज्या वेळेला मी राजकारणात सुरुवात केली तर मला तसे राजकीय गुरु सतीश देशमुख भाऊ हे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते आणि ते त्याचे माझ्या थोरल्या बंधुराचे मित्र, त्यांच्या माध्यमातून मी त्याचे क्लोज झालो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी राजकारण चालू केलं. भाऊनी मला वेळोवेळ चांगलं मार्गदर्शन केलं आणि मी कामं करत राहिलो लोकांची.
सर, समाजकारण आणि राजकारणातला काय महत्त्वाचा फरक आपल्याला वाटतो?
तर काय नाही, आपण वेळ देऊन काम करणे, लोकांची मदत करणे, काय तर ते म्हणजे फरक काही नाही. राजकारण समाजकारण तुम्ही जे म्हणताय काय दोन्ही धरून चालावं लागतं. या
आता ही तुम्ही तीन वेळा ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलात आणि माजी ग्रामपंचायती सरपंच उपसरपंच म्हणून तुम्ही काम केलेले आहात, तर त्या कालावधीमध्ये काय तुमचं प्रभागासाठी किंवा तुमचं कामेरी ग्रामपंचायतीसाठी काय महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेतलात आणि काय महत्त्वाचं लोकांची मागणी होती आणि काय महत्त्वाचं काम झालं त्यावेळेस?
मी उपसरपंच असताना पहिल्यांदा आमच्या गावाला पाण्या प्रश्न मोठा होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळी मी देशमुख साहेबांच्याकडं त्यावेळेला फंड आणला आणि संपूर्ण गावाला समांतर पाईपलाईन केली, तो पाण्या प्रश्न सगळा मिटवला.
हम्म, हम्म, हम्म,
परत सगळ्यात मुद्दा काय होता की आमचं ग्रामीण भाग, मग लोकांच्या पैसे असताना घरपट्टी पाणीपट्टी भरायला, मग मुलं नोकरीनिमित्त आमच्या ग्रामपंचायतीमध्ये दाखला न्यायला यायची एन ओ सी वगैरे.
हम्म,
मग त्यावेळेला पहिली पद्धत कशी होती की घरपट्टी पाणीपट्टी भर तर तुला दाखला देणार आम्ही, असा होता.
हम्म,
मग ती नियम आम्ही मिटिंगला बंद केला की त्याच्या वडील आल्यानंतर त्याला पैसे मागायचे.
हम्म,
पण एखादा मुलगा मिलिटरी भरती असू दे, नोकरीनिमित्त असू दे, त्याला दाखला विनामूल्य लगेच द्यायचा.
हम्म, हम्म,
असे एक दोन तीन आम्ही नियम असं चांगले केले.
हम्म, हम्म,
समांतर पाईपलाईन करून लोकांच्या अगदी पाण्याची सोय घर टू घर करून दिली आम्ही.
हम्म, हम्म. अ, नक्कीच सर. आणि अ, त्यानंतर सर भारतीय जनता पार्टीचे हे वाळवा तालुक्यातले एक सरचिटणीस म्हणून अ, भारतीय जनता पार्टीचा तालुक तालुक क्षेत्रात भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं बळकटीसाठी काय मेहनत घेत आहे तुम्ही आज?
हो, आम्ही आमच्या पक्षाची जी योजना आहे, पी एम किसान योजना असून दे, महिलांसाठी गॅस असून दे, परत लाडक्या बहिणीचा, ह्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवल्या.
हम्म, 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 हम्म,
आमच्या पक्षाची ध्येय धोरण लोकांपर्यंत पोहोचवले.
हम्म,
लोकांनी आमचा पक्ष कसा काम करतोय हे दावलं.
हम्म,
जवळजवळ कितीतरी योजना आहेत त्या.
हम्म,
मोफत रेशन आहे, आता लाईट मोफत केलेली आहे, शेताची लाईट मोफत केलेली आहे.
बरोबर.
म्हणजे याच्या बऱ्याच गोष्टी आहेत. परत प्रौढांना एस टी मोफत आहे. म्हणजे अशी बरीच कामं आहेत ती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली. आमच्या पक्षाचे ध्येय धोरण लोकांपर्यंत सांगितली. आता कालच्या विधानसभेला आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही आमच्या पक्षाचा प्रचार योजना सगळ्या सांगितल्या.
अ, सर तुमच्या मतदारसंघातले लोकप्रिय आमदार माननीय सत्यजित अ, देशमुख साहेब आता जे पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत आणि ह्या मतदारसंघामध्ये साहेबांचं काम कसं पद्धतीनं चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पंचवार्षिक वर्षामध्ये साहेबांकडून महत्त्वाच्या मतदारसंघासाठी काम होतील असं आपल्याला वाटतं?
भरपूर शंकाच नाही. सतीश भाऊ जिल्हा परिषदला उपाध्यक्ष होते, बांधकाम सभापती होते.
हम्म,
प्रशासकीय एवढा अनुभव त्यांच्याकडे आहे की आज ते एकेका आमदार निवडून आल्यावर सगळं समजायला विधान परिषदेमधले किंवा लोकांच्या गाठीभेटी घ्यायला पद संपतंय त्याला कळेपर्यंत.
हं, हं.
पण ॲक्च्युली सत्यजित भाऊ ही पूर्ण तयारीची व्यक्ती आहे.
हं,
सुरुवातीपासूनच तिने असा कामात धडाका लावला आहे की बोलायचं काम नाही, सगळी जनता खुश आहे त्यांच्यावर.
हं. हं, हं,
आता परवा आमच्या कामेरी गावासाठी डी पी उभा केली, शून्य मिनिटात काम, अनुभवच आहे. आणि डी पी मंजूर झाल्याबद्दल उभा करीन भाऊ तिथं अवेलेबल येतात.
हं,
झालंय का, सुरुवात झाल्या, काम झालंय का, म्हणजे सगळ्या बाबा अनुभवी माणूस आहे.
हं.
वर्षाचे अनुभव भयानक.
आणि आता अजून या भागातले काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ते तुम्ही भाऊंसोबत मांडणार आहे आणि भाऊंकडून मदत घेऊन पूर्ण प्रश्न सोडवणार आहे, असे काय प्रश्न तुमच्या समोर येत आहे?
सुरुवात म्हणजे पाणंद रस्ते.
हं.
पाणंद रस्ते महत्वाचे आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
हं, हं, हं,
आता वीज मोफत आहेच, पाणंद रस्ते आहेत, बंधारे, धरण.
हं,
आता भाऊने आमच्या वाकोड योजनेचं पाणी आमच्या कामेरीत स्वप्न नव्हते ते तलावात येऊन पडले.
हं, हं,
रेठरे, शिवपुरी, कामेरी, तुम्हाला सांगतो वाघवाडी, असे शेतकरी आनंदाचे आहेत.
हं,
ह्या दिवसात असे आता आमचे बंधारे तलाव भरून वाहायला लागले, वाहतच आता. हे भाऊनी म्हणजे लक्ष गाजू करून घेतलं वाकोड योजनेचं काम. जसं वाकोड योजनेचे जनक आमचे देशमुख साहेब, शिवाजीराव देशमुख साहेब त्यांचे वडील.
हं,
पण काय जर म्हणतात आम्ही केलं काय केलं, पण काही नाही. देशमुख साहेबांनी ही योजना मांडली आणि देशमुख साहेबांच्या मुळे झाली आणि त्याला पिकअप
हं,
आपल्या सत्यजित भाऊंनी दिला. आता भाजपमध्ये तर भयानक फंड आणलाय. आता रोग प्रत्येक ठिकाणी भाऊ भाऊ जाऊन स्वतः बघतात, पाणी पडलंय का, पाणी चालू आहे का. चांगल्या पद्धतीने काम आहे, शेतकऱ्यांची कामं होत्यात, पाणी आलंय. परत आता पाणंद रस्त्याच्या भाऊनी एक विजन घेतला की पाणंद झालं पाहिजे, लोकांचे पिकं ही रस्त्याला आली पाहिजेत, हे असं भाऊंनी आमच्या ठरवलेले काम आहे.
हं, हं, हं. नक्की सर, आता पंचायती समितीमध्ये कामेरी या गटातून तुम्ही किंवा या गणातून तुम्ही येणाऱ्या एक निवडणुकीसाठी इच्छुक आहात, जर आरक्षण मिळालं तर.
हो.
तर का वाटतं आपल्याला की पंचायती समिती निवडणुकी लढली पाहिजे असं का वाटतं?
पंचायत समितीमुळं आपल्या मतदारसंघ तालुका पंचायतीची जी गावं आहेत, कामेरी गावाला जोडून असणार आहे, ही गावं छोटी छोटी वाडे आहेत, यांचे प्रश्न आहेत.
हं, हं. हं, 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 हं,
आणि आता सतीश देशमुख माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी ती कामं करू शकतो.
हं, हं,
किंवा मी पंचायत समितीमध्ये माझ्या कामामध्ये असतोय, किती कामं होत्यात हे मला अनुभव आहे.
हं, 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 हं,
रेशन कार्ड असून दे, एखाद्याला कडबा कोटी मशीन असून दे, रस्त्याचं काम असून दे, मेन रोडची गटर मारायची असू द्यात, बरीच काम आहेत ती होत्यात आणि ती मी करू शकतो.
हं,
माझ्या पाठीशी सत्यजित भाऊ आहेत, सम्राट बाबा महाडिक आहेत, सदाभाऊ खोत आहेत, ही लोक जवळ असल्यामुळं मी करू शकतो. आणि पहिले मी गावा लेवलला कामं केली आहेत, मला अनुभव आहे, प्रशासकीय अनुभव आहे, पंचायत समितीपर्यंत मला अनुभव आहेच, गाव लेवलचा अनुभव आहेच. त्यामुळे मला एक वाटतंय की बाबा आपल्या अनुभवाचा कुठे उपयोग करू.
हा कामेरी जो हा अ, तुमचं पंचायती समितीचा आहे, त्यामध्ये किती गाव वगैरे येतात सर?
पाच गाव आहेत.
पाच गाव. आणि कामेरी सोडून बाकीचे जेवढे चार गावं आहेत त्या गावामध्ये अ, तुमची एक ओळख आहे किंवा तुम्ही तिथं समाजकारणाचे कामं यापूर्वी केलेले आहेत का?
हो, ते ते तर मी काम करायला अजून गेलेलं नाही, तेवढ्यापर्यंत मी पोचलेलं नाही.
हं.
पण आमच्या जी सत्यजित भाऊंची आमची टीम आहे किंवा सम्राट बाबांची आहे, सदाभाऊंची आहे, ते प्रत्येक टीम त्याच्यात भेटते.
हं, हं, हं.
कुठेला तर आम्ही सांगतो बाबा ही आपली आहे, एकाने काम व्हावं असं काही काम होते लोकांचे.
हं, हं. हं, हं. हं, हं. नक्कीच. आणि भारतीय जनता पार्टीने जर आरक्षण मिळाला तर तुमच्या अ, तिकीट संदर्भात तर तुम्हालाच तिकीट का द्यावं असं तुम्ही अ, तुमचे जे वरिष्ठ नेत्यांना आग्रह करता?
पहिली गोष्ट म्हणजे मी पक्षाची एकनिष्ठ आहे.
हं, हं.
मी पक्षाच्या योजना, पक्षाचं ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोहोचवल्यात.
हं, हं.
माझं काम बघून द्यावं अशी माझी एक इच्छा आहे.
हं, हं, हं.
आणि जर तसं माझ्यापेक्षा बी चांगला कॅन्डिडेट जर मिळाला तर आपण पक्षाचा आदेश म्हणून काम करायचं.
हं. तरी तुम्ही पक्षाचा आदेश म्हणून पुढील दिवसात काम करणार आहे.
शंभर टक्के.
अ, नक्कीच. आणि आता ही जी निवडणूक येणार आहे त्या संदर्भात आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, या भागातले सर्वे अ, सर्वसामान्य लोकांना किंवा सर्व जे तुमचे पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांना काही सांगू इच्छिता तुम्ही?
लोकांना सांगू इच्छितो की आपण आता भाजप पक्षाचं सगळे वार आहे, भाजप पक्षाची योजना आहेत, आपण जास्तीत जास्त पक्षाची लोक निवडून देऊन जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्या पक्षाचा झेंडा लागावा हे डोक्यात ठेवून आणि आपल्या पक्षाची असणारी कामं ही पाहावी.
हं, हं, हं,
पक्षाने आता आणलेले वाकोली पाणी असेल, मोफत वीज असेल, आता पानन रस्ते मुळे मुद्दा धरलेला आहे बावनकुळे साहेबांनी, सतीश भाऊनी, सदाभाऊनी, ही पानन रस्ते झाले पाहिजे.
हं, हं,
त्याच्यावर शेतकऱ्यांची माल हा बाजारपेठेपर्यंत पोहोचत नाही.
हं.
हे सगळे धोरणं डोक्यात ठेवून मतदारसंघाच्या लोकांनी पक्षाची एकनिष्ठ राहून काम करून पक्षाचा झेंडा सगळीकडे लावावा.
व्यक्ती न बघता पक्षांना हे केलं पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
पक्षाची हो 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 भाजपमध्ये व्यक्ती पाहिला जात नाही, एकनिष्ठ आणि पक्ष.
हं, हं, हं.
अ, नक्कीच सर, आतापर्यंत तुमची महत्त्वाची राजकीय जीवनातली अ, जी माहिती आमच्यासोबत दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचं पुढील वाटचालीसाठी आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर, नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो, आपण पाहिलात भारतीय जनता पार्टी वाळवा तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय रणजित मोहन पाटील साहेब यांच्यासोबत खास बातचीत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा W W W dot politicians in India dot com. Jai Hind, Jai Maharashtra.